हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. हे बघा, दीदीला चांगली झोडपली मी, लईच अडागत करते दीदी. हो का, माझ्या डोळ्याला मारलेलं आहे तिने. तिला मी म्हटलं गब्बस व्हिडिओ काढते तरी तशीच काहीच ऐकत नाही. आणि इकडे बघा, मी घेवडा सोलत होती त्यावेळेस तिने नाही का माझ्या डो डोळ्यावर साप दिसून मारलं मला. काय मग रागच आला, चांगली तुडावली तिला मी. तुडावली म्हणजे एक चापट दिली, ती बोंबलत होती, रडत होती, तिथंच बसली. मग तिला मी म्हटलं अगं दिदी इकडं बघ, इकडं बघ, तर ती काही ये नाही म्हणजे नको मम्मा, मी नाही बोलत तुझ्याशी. तर म्हणलं ठीक आहे, नको बोलू. आता मी म्हटलं बाई हिला काय करावं, काय सुचतच नाही, नुसती अडगत करते, जशी फलटणवरून आली तशी अडगतच करायला लागले. तिला काय करावं आणि काय नाही मलाच काय कळेना बघा. हो का, कशी घोपऱ्या मांजरीवाणी हळूच बघती मला, म्हणजे मला सिस्टर बघू द्या. तर मी तिला म्हणलं बघ की मी कोण नको म्हणती काय तुला. मी कॅमेरा पुढे ठेवलेला होता बरं का त्या ह्याच्यावरती, पण तिने काय केलं, आली आणि ती तिच्या हातात दूर आहे का नाही त्याची ती पुढं नॉड असते बघा, सब दिसणं माझ्या डोळ्यावर तिने मारली. आणि मग मला म्हणजे मी नाही तुझ्याशी बोलत जा तिकडं, मला सारखी सारखी तशीच करत होती, मी नाही बोलत मी नाही बोलत. म्हणलं नको बोलू बस तशीच. मग म्हणलं अ वाकडी तोंड कशी करते माझ्याकडं बघून. मग मी म्हणलं बस नको काय बोलूच म्हणलं. मग आता मला खूप कंटाळा आलेला होता, आता म्हणलं काय करायचं, तर म्हणलं चला घेवड्याची शेंग थोडीशी आहे ती दीदीच्या पप्पांना बनवावी, त्यांना खूप आवडती, म्हणून मी ती शेंग सोला साफ करत होती. आणि मग साफ करत होती आणि तेवढ्या ती मध्ये मध्ये डोकवायला लागली. आता मग म्हणलं डोकं परती आता काय नाही, हिला बोलून हाणून मारून लय अडागत करते. आणि रविवारी घेवड्याची शेंग ती आणलेली होती, आता म्हणलं करणं गरजेचं होतं, नाही तर खराब होईल म्हणलं. दहा रुपये पावशेरनेच आणलं, कुठं लय मोठी महाग आणलेली पण. मग दीदीला मी म्हटलं सॉरी दीदी ये इकडं, तेव्हा मग ती माझ्याकडं आली आणि मग मी तिची पप्पी घेतली. मग आता तिला मी म्हणलं परत तसं वागणार का, तर बोलली नाही मम्मा. हो का, डोळा सुजलेला, जर डोळ्याला लागला असतं तर काय झालं असतं सांगा बरं. केवढ्यात एक तर मला लई टेन्शन येतं मला काय झालं की, कारण माझ्याशिवाय माझ्या लेकरांना कोण आहे सांगा बरं. हां, तिचा बाप कामाला गेल्यावर घरात माझंच लक्ष असतं ना सगळं, आईवर आईलाच लक्ष ठेवावं लागतं. आणि ती काय करती, आपण असं म्हटलं की ती डब्बल करती, ऐकून काहीच घेत नाही ती, तशी करते. मग आता मी म्हटलं जाऊ दे मरू दे. आणि मी काय बोलते तीच मला कळत नव्हतं, <laughs> मी कुठला व्हिडिओ काय रेकॉर्ड करते तीच काय कळत होतं. म्हटलं जाऊ दे तिकडे जाता. काय होतं माहिती आहे का, आपण वेगळंच बोलतो न दुसरंच काहीतरी होतं रेकॉर्ड, असं होतं आणि परत चुकून लक्षात येत नाही. मग चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. <laughs>